नवरा आहे ना तर नवऱ्यासारखं वागा जरा, मन म- राखा बायकोचं पण.
तू नवऱ्याचं मन राख.
नाही, मी राखले, मी राखलेले.
तुझा भाऊ जेव्हा येईल ना इकडं तेव्हाच मी तुला सोडणार. मी त्याशिवाय काय पण होती मी सोडत नाही.
अ, काय पण काय पण काय वैर आहे का माझ्या भावासोबत तुमचं?
हम्म?
हा.
तू तुझ्या भावापायी एवढं बोलायला लागली आहे.
नाही नाही, तुमचं आणि माझ्या भावाचं काय आहे का? ती फोन केला तर अं, तुमच्याबद्दल दहा वेळा विचारत असते, माहितीये का?
मला तर कधी फोनवर बोलला नाही.
हा, हम्म, तुमच्याच फोनवर फोन येतात हो. एवढं पण कसं ही करता काय माहिती.
पण माझ्या फोनवर फोन येतो पण मला कधी बोललाच नाही ना तो.
हा.
रितू,
काय?
काय कामधंदे सोडून घराच्या बाहेर काय चांगले कपडे बिपडे घालून आली?
काल बोललेलं कळलं नाही तुम्हाला?
काय?
मला घरी माझ्या जायचंय आणि मी तुम्हाला आता एक गोडीत सांगते, भांडण करत नाही. मला प्लीज मला आहे ना माझ्या घरी सोडा. Rakshabandhan आहे, ह्या वर्षी तर सोडा मला निदान. दरवर्षी तर आपण सोडत नाही, पण आता तर सोडा. माझी इच्छा आहे की मी जावं घरी Rakshabandhan च्या दिवशी सणासुदीचं. असं मोकार हिंडायला मी म्हणत नाहीये, सण आहे म्हणून म्हणते.
एक काम कर की तुझ्या भावाला तू इकडे बोलून दिवाळीला तू तिकडे जा, ती इकडे आला तर मग तुझा तिकडे.
आता ही मी किती वेळा तुम्हाला बोलू की मला जायचंय म्हणून घरी?
काय?
किती वेळा बोलू सांगा?
पण मी पण किती वेळा बोलतो तुला, मी पण किती वेळा बोलतो.
मग तुमचं मी प्रत्येक वेळा ऐकते, तुम्ही ह्या बारेनं तुम्ही माझं ऐका.
ह्या बारीने माझा ऐक, मी पुढच्या बारीने तुझा ऐकतो.
का मी तुमचंच ह्या बारेनं ऐकू प्रत का पण येऊ दे, मला जायचंय ना.
तुझा भाऊ इथे येते बघू. तुझ्या भावाला येऊ दे, तुझ्या भावाला.
पण मला जायचंय ना.
मी नाही जाऊ देत तुला.
तुम्ही पण जायचं नाही मग.
हम्म?
तुम्ही पण जायचं नाही मग.
मी नाही जात, माझी बहीण येते इथं.
का मग बहिणी ती?
हम्म?
का बरं बहिणी ती मग?
काय मी गेलो काय नाही गेलो काय, माझी बहीण इथंच असते, काय लांब नाही.
होय, मग तीच ना, स्वतःच सगळं भागतंय ना. स्वतःच झालं बाद झालं, दुसऱ्याच काय तुम्हाला पडले? आमची नाती नातीच नाही, तुमची नाती नाती आहेत.
हम्म.
हा.
चल लवकर घरात, घरातली कामं कर पूर्ण.
मी करतच नाही काम. माझं मन बघत नाही तर मी तर कशाला करू काम धंदे? करा की स्वतः.
मग चालली तर जात मग.
हा, मग जाते की मग. माझ्या आरूला द्या, मी माझं मी जाते.
आरू येत नाही तुझ्यासोबत,
काय येत नाही, ती तुमच्याकडेच राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा.
ती माझ्यापाशीच राहते, ती काय तुझ्यापाशी राहत नाही, एवढं लक्षात ठेव.
हा, ती तुमच्याकडे कधीच राहणार नाही.
हम्म.
हम्म.
तसं समजू पण नको तू, तिचं तुझ्यापेक्षा जास्त प्रेम माझ्यावर आहे.
काय समजू नको. ती कळलं, ती कळलं.
हम्म. काय कर,
किती मी गॅसपाशी काम करत असताना ती माझ्यापाशी बसती ना, तिथंच मला कळलं. तुम्ही जर एवढेच काळजीचे असले असते ना तर तिला घेऊन बसले असते. मोकार ह्या माणसासोबत त्या माणसासोबत फिरले नसते. आणि मला ते बाकीचं बोलायचंच नाही, मला फक्त आता एवढंच बोलायचंय की मला पुण्याला जायचंय बस.
मी नाही तुला जाऊ देत, मी तुला आधीच सांगितलं.
मला जायचंय.
तुझ्या भावाला बोलवून घे, तुझ्या भावाला बोलवून घेतल्यावरच काय असेल ते, मग पुढच्या दिवाळीला तुझा
का पण नाही, मला आत्ताच जायचंय. का बर प्रत्येक वेळा तुमचंच ऐकू मी? एवढ्या वर्ष ऐकलं ना, आता बस की. कधी नाही नाही कधी पण म्हंटल मला जायचंय म्हटलं की पर नकोच येते तोंडात.
जायचं असेल तर कायमचं जा, मी आधी पण म्हणलं तुला.
माझ्या जागी दुसरी बायको केली असती तिच्यासोबत तर तसं केलं नसतं ना. घरच्यांचं ऐकून जर बायको केली असती तर दर सणाला दर का कुठल्या कार्यक्रमाला पाठवलं असतं का? मला आई बाप नाही म्हणून माझ्यासोबत असे.
ती काय पण असू दे, मी तुला पाठवणार नाही.
नाही नाही, मला आई बाप नाही म्हणून असं करताय का?
हा तसं समज.
हा ना, हम्म, असंच असतं.
तुझ्या भावाला बोलून घे.
ज्याचं ज्याचं कोण नसतं ना त्याच्यासोबतच असं होतं, मला माहिती आहे चांगलं.
काय काय
ज्याचं कोणी नसतं ना त्याच्यासोबत असं होतं.
मी नाही काय तुझं,
कळलं ती कळलं. आता काय मी तुम्हाला एक मिनिट, मी तुम्हाला काय म्हंटले, आई बाप नाही म्हणून तुम्ही असं करता का?
मी पण तुला गोडीतच. अगं आता मला भांडण नाही करायचे.
तुम्ही काय म्हंटले, हो करतो आई बाप नाही म्हणून. इथंच कळतं ना, शब्दाने आधी मन दुखवायची.
तुला आता बोलू का मी? गोडीत बोलतोय हा.
मी पण एवढ्या वेळा गोडीतच बोलत होते, पण तुम्हाला भांडण करायचं ना तर बिंदास काढा करा.
मला भांडण नाही करायचं. मला भांडण करायचं असतं तर मी आधीच भांडण केली असती.
ती कळलं मला, ती कळून चुकलंय मला.
काय बरं मी आता काय बोलतोय ती नीट ऐक एकदा.
काय बोला काय?
ऐकते का?
हा ऐकते ना मग.
तुझ्या भावाला ह्या बारीनं बोलव इथं सणाला.
नाही मी बोलवणार. तुम्ही जी मला बोलताय ना नाहीच जायचं, त्याच्यामुळं मी बोलवणारच नाही. मलाच जायचंय बस. लय वेळा तुमचं ऐकलं आणि लय वेळा मी इथंच उभं राहिले बस. आता आ
किती वेळा ऐकलं? ह्याच्या आधी तर कधी जायचं म्हणली नव्हती.
किती वेळा म्हंटले मी जायचंय म्हणून?
नाही म्हणली.
नाही किती वेळा म्हंटले मी जायचंय म्हणून.
अहो नेऊन पण आणलो तुला, एकदा दोनदा नेऊन आणली पुण्याला.
कुठं नेऊन आणलं? होय पुण्याला नेऊन आणलं, पण माझ्या घरापर्यंत नेलं नाही. घराच्या अशा रस्त्यावर मला नेलंय, पण मला इतकं पण म्हंटले नाही रे तू जाऊन यायचं असेल तर जाऊन ये म्हणून.
हम्म, हम्म.
आ एवढं सुद्धा तुम्ही बोलले नाही.
काय बोलायचं?
हम्म काय बोलायचं ना, बरोबर आहे, काय बोलणार?
तुझ्या घरचे कधी येतात का?
आ तुम्ही कधी बोलवलं का माझ्या घरच्यांना?
तुझ्या घरचे कधी येतात का?
कधी म्हंटले का फोन करून या म्हणून? हिच्या बर्थडेच्या दिवशी म्हंटले का या म्हणून? आ लय येऊन बोलायचं असतं ना मग.
लय आई येऊन दमली असते काय ती?
तुम्ही हे पण बोलू नका की तुझ्या घरातले कधी आले का म्हणून, ही शब्द बोलू नका तुम्ही.
मी तुला चल म्हणतोय माघारी, गपचीप घरी चल, घरातले काम कर.
चल म्हणतो नाही, जावा तुमचं, जावा तुम्ही करा. कामासाठी बोलवलंय ना मग, काम कामासाठीच आहे तर मग ठेवा एखादी बाई कामवाली.
त्याच्याने पण प्रॉब्लेम आहे की तुला.
त्याच्याने पण प्रॉब्लेम नाही मला कुठल्या गोष्टीने.
हम्म.
तुम्हालाच माझ्या गोष्टीनं प्रॉब्लेम आहे, प्रत्येक गोष्टीचा माझ्यात प्रॉब्लेम आहे तुम्हाला.
मला कुठल्याच तुझ्या गोष्टीचा प्रॉब्लेम नाही.
मग सोडा ना हो मला घरी, सोडा ना घरी.
मी तुला हा
का काय इतकं इतकं का मान मनाचं पार खेळ खेळताय माझ्यासोबत?
सोडतो तुला घरी. तुला म्हणलं की काय खेळ खेळतो यासोबत.
हा अहो मी असं पण नाही की कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी Rakshabandhan आहे ह्याच्यासाठी मी म्हणते की सोडा मला म्हणून.
मग मी पण म्हणतोय ना Rakshabandhan ला तुझ्या भावाला इकडे बोलून घे.
मग एक काम करा, तुम्ही पण या माझ्यासोबत, आपण दोघं जाऊयात. काय तिथं राहायला पण नको, नुसतं राखी बांधू आणि रिटर्न घरी येऊ.
मग मी पण तुला ही एकच गोष्ट बोलतोय, तुझ्या भावाला बोलव, आपण पुढच्या पुढच्या सणाला जाऊ आपण.
आता मी इतकं माघारी घेतली नाही, मी इतकं अहो ती सण काय Rakshabandhan आहे, Rakshabandhan चा मन मान असतो.
Rakshabandhan आहे ऐक ना, भाऊबीज पण असते दिवाळीत, भाऊबीज असते दिवाळीत.
तुम्ही तिथं पण तुम्ही अहो आत्ताच सोडत नाही,
हा तू राहा वाटलं सर तीन दिवस तिकडे राहा. पहिले त्याला बोलव, पहिले त्याला बोलव इकडे तुझ्या भावाला.
आत्ताच सोडत नाही तर तेव्हा काय सोडणार आहे तुम्ही मला?
मी तुला बोलतोय ऐक, मी तुला काय म्हणतोय ते ऐक माझं पहिलं.
काय?
तुझ्या भावाला इकडे बोलव पहिलं Rakshabandhan ला.
हम्म हा येतंय का बघू म्हणजे, येतंय का बघू म्हणजे?
ती येते का बघू, जर का ती आला तर बोलव की. ती येत नाही इकडं.
हो येत नाही. तुम्ही ठरवलं, दुसऱ्यांचं मनातलं तुम्ही ठरवलं येत नाही म्हणून.
हां ठरवलंच, ठरवलंय मी.
हा
तुला मी नीट सांगतोय बरं का रितू,
मी पण तुम्हाला नीट सांगते बरं का.
हो भांडणाच्या ह्याच्यात जाऊ नको,
हो नाही, मी पण तुम्हाला नीट सांगते, उगं भांडण तुम्ही पण करू नका.
तू करू नको भांडण,
मी करतच नाही भांडण. मी फक्त माझं म्हंटलंय तुम्हाला म्हणणं पटतंय पटू द्या, नाही पटतंय तर माझं मी जाते.
मला पटतच नाही. हा तुला जायचं तरी एकटी जा.
हा मी माझं मी जाते. हा मी जाते की आरूला घेऊन. एकटी का जाऊ?
आरूचा काय विषय, आरू येत नाही तुझ्यासोबत आणि आरूला मी येऊ पण देत नाही.
आरूचाच विषय.
जायचं असेल तर एकटी जा, कायमची जायचं अजून.
ऐका की जाय जाणारा माणूस कसं पण जात असतो, एवढं लक्षात ठेवा.
बघू की
हा नाही, जाणारा माणूस आहे ना ती कसं पण जात असतो.
जा, जाऊन दाखव फक्त.
कळन तुम्हाला गेल्यानंतर, तेव्हा फक्त पश्चाताप शिवाय काय नसणार, एवढं लक्षात ठेवा.
काय पश्चाताप बिच्चाताप तसलं काय नसते
फक्त पश्चाताप शिवाय काय नसणार तुम्हाला तेव्हा मी गेले ना तेव्हा. त्यामुळे म्हणते गोडीत म्हणते, नातं आहे ना टिकवायचंच आहे ना तुम्हाला पण, आणि मला तर टिकवायचंच आहे, म्हणून मी एवढे इनोन्या करते कालपासून.
तुला ना. मग तू घे की माघार, तुझ्या भावाला बोलव इकडं, दिवाळीला मी पाठवतो तुला.
मी क मी माघारी
मी आता नाही, मी आता घेऊ शकत नाही माझी माघार. तुझा भाऊ जेव्हा इथे येईल तेव्हाच तू तिकडे जायचं, त्याशिवाय तू जायचं नाही.
मी जाणार म्हटलं तर जाणार. आता बस झाला, लय तुम्हाला नीट समजून सांगितलं, लय करून बघितलं, आम्ही जाणार म्हणजे जाणार. असं पण सोमवारी आहे ना Rakshabandhan.
हा
हा आता उद्याचा एकच दिवस मी बघणार आहे वाट.
हम्म.
असं इथून तिकडं जायला काही चार आणि पाच दिवस लागत नाही.
हम्म.
काय संध्याकाळी एस टी ला बसले तर सकाळपर्यंत पोहोचते मी तिथं.
चालतंय मग जा की मग.
हा नाही, उद्याचा एक दिवस फक्त मी बघणार आहे.
तुला मी अडवलं पण नाही. पावसा पाण्याच्या घरात जाऊन बसून घरातली कामं कर, मी तुला नीट सांगतोय.
मी इथंच बसणार आहे पावसात, पावसात पण मी इथंच बसणार.
परत आजारी बिजारी पडल्यावर मला दवाखान्यात न्यावं लागतंय.
हा
काय तुझा भाऊ इथं खर्च करायला येत नाही, इथं पैसा पाणी दवाखान्याला मला घालावं लागतोय.
काम इथं करते, भावाला मध्ये दहा वेळा घेऊ नका. इथं राब राब मी इथं तुमच्या घरात राब राब राबते, मग ती कशाला मला दवाखान्यात न्यायला येईल? काम ती करून घ्यायचं, सगळं करून घ्यायचं, आणि माझ्या भावाला माझ्या घरच्यांना मध्ये आणायचं नाही. लास्ट सांगते.
मग तुला तुझ्या भावाकडे जायचं त्यामुळे तू पावसात थांबली, माझ्या कामासाठी नाही थांबली पावसात तू.
हा मग काय, हा मग काम,
माझ्या कामाला आजारी पडल्यावर मी दहा वेळा तुला नेल.
हा मग कामाला काम कर काम कर म्हणू नका. एवढं वाटतं ना काम कर म्हणायचं नाही घरातली मग.
म्हणणार नवरा हजार वेळा म्हणणार.
हा मग नवरा आहे ना तर नवऱ्यासारखं वागा जरा, मन म राखा बायकोचं पण.
तू नवऱ्याचं मन राख.
नाही मी राखले, मी राखलेलं आहे.
तुझा भाऊ जेव्हा येईल ना इकडं तेव्हाच मी तुला सोडणार. मी त्याशिवाय काय पण होती मी सोडत नाही.
अहो, काय पण काय पण काय वैर आहे का माझ्या भावासोबत तुमचं?
हम्म
हा
तू तुझ्या भावापायी एवढं बोलायला लागली.
नाही नाही, तुमचं आणि माझ्या भावाचं काय आहे का? ती फोन केला तर तुमच्याबद्दल दहा वेळा विचारत असते, माहितीये का?
मला तर कधी फोनवर बोलला नाही.
हा तुमच्याच फोनवर फोन येतात हो, एवढं पण कसं ही करता काय माहिती.
पण माझ्या फोनवर फोन येतो पण मला कधी बोललाच नाही ना तो.
हा कधी बोलला नाही तुम्ही. फोन डायरेक्ट कोणाला देता?
कुणाला देतो फोन?
नाही ना फोन डायरेक्ट ए ओक तुझ्या घरचा फोन आला धर फोन म्हणून.
नाही नाही नाही, थांब जरा, थांब. फोन उचलल्यावर काय विचार विचारतात माहिती आहे, रितू कुठे आहे?
हा मग बरोबर आहे ना, रितू कुठे हीच विचारणार. तुम्ही कधीच बोलत नाही तर मग काय बोलणार ना माझा भाऊ तर.
हम्म.
आजच्या दिवस तुमचं ऐकते, उद्या बिद्या ऐकणार नाही, कळलं का?
चल घरातली कामं कर पहिलं,
हा तेवढ्यासाठीच आहे हो मी, दुसरं काय नाही. काम करण्यापुरतीच आहे मी, दुसरं काय आहे.
चल निघ.